आज आपण शामराव आपेट सर यांच्या अ, गोठ्यावर आखाड्यावर आलेलो आहोत. तर इथं विविध जातीच्या गायी आहेत आणि त्यांची आज माहिती आपण घेणार आहोत. तर या चॅनलमध्ये अ, त्यांचं स्वागत आहे आणि ते अ, त्यांचे जे हे आहेत गडी ते आपल्याला माहिती सांगणार. मामा नमस्कार.
नमस्कार.
अ, तर थोडक्यात सांगा की एकूण किती गायी आहेत हा? आणि कोणत्या कोणत्या म्हणजे प्रकाराच्या जातीच्या गायी आहेत वाणाच्या? हं.
हे म्हणजे आपल्या सगळ्या काही गाय आहेत ते गिर गाय आहेत.
हां, कोणती एक एक सांगा, जसं मला लांबून सांगता येईल तर.
ते गिर गाय.
हे गिर गाय आहे का? बरं, त्याची काय खासियत आहे, म्हणजे किती दूध देऊ शकते ती?
तिनं तिथं गॅरंटी दिली ती की नऊ लिटर एका टाईमला, तरी इथं पण देते नऊ लिटर.
नऊ लिटर एका टायमाला. हां, नऊ लिटर आणि दो- दोन टाईम देते नऊ नऊ.
दोन हो.
बरं, आणि वय किती असलं पाहिजे त्याचं? काय नाही वयाचा पहिल्यानंच आहे.
आता हे पहिल्या रो आहे. हो.
बरं बरं ठीक आहे. आणि जर मोठी गाय असेल तर समजा वयस्कर तर?
वयस्कर तर ते आहे.
हां, ती किती देऊ शकते दूध?
ते दूध देत गेली बघा, आपल्या तिकडून इलेली होती.
हां,
इथं आल्यावर सहा सहा लिटर देत होती सकाळी सहा.
अं, गिरच आहे का ते पण?
गिराच आहे.
आणि असा मगाशी मावशी सांगत होत्या हरियाणाहून आणलेलं कोणते ते?
नाही, हरियाणाहूनच आणले आहेत सगळं.
हे हरियाणाहूनच सगळ्या गिरच गाई आहेत का?
हो, पण हे गिर गाय आहेत. हो.
बरं बरं ठीक आहे. एकाच जातीच्या आहेत का दुसऱ्या पण गावरान वगैरे पण आहेत?
नाही, एका जातीचे आहेत हा, पण याच्यामध्ये कलर अलग अलग आहे.
हां, कलर अलग आहेत. एकूण आता सध्या किती गाई आहेत?
आता बघा आठ गाय आहेत दुधाच्या.
आठ आहेत. आणि अगोदर म्हणलात की भरपूर संख्या होती, पुन्हा काही विकल्या.
ते विकल्या गेल्या, म्हणजे ज्याला ज्याला पसंत झालंय त्यानं त्यानं ती घेऊन गेली.
हां, किती होते जास्तीत जास्त? हां, किती होते अगोदर गाई तुमच्या?
अठरा गाय होत्या टोटल.
अठरा होत्या.
हो.
आणि यांना मग काय असं अं, धु धुवायची गरज आहे का म्हशीसारखं?
हां, धुवावं लागतं.
धुवावं लागतंय
हो, आठ दिवसाला ती साबण लावायची, धुवायची, ती गचमुडी बिचमुडी जे काय होईल पडती.
सुरुवातीला, धुवावं लागतंय आठ दिवसाला.
हो, आठ दिवसाला
किती आणल्या होत्या सुरुवातीला गाई हे सुरू करताना?
सुरू करताना आठ आलत्या.
डायरेक्ट आठ आणल्या होत्या का?
हां हो, त्या
एक गाईची अंदाजा किंमत म्हणा किंवा कितीही सांगता येईल?
आता मग किंमत आपण काय मालकाला विचार ते त्याचं आपलं आणलं तेव्हा
नाही, एक अंदाजा कमी जास्त तुमच्या माहितीस जेवढी आहे तेवढी लोकांना समजा नवीन एखाद्याला घ्यायची त्याला एक अंदाजा किंमत जर कळली तर घेऊ शकते ती.
त्या किमतीचं म्हणलं तर काय तेवढा ऑर्डर आहे
म्हणजे आपल्या इकडल्यापेक्षा महाग आहेत का स्वस्त इथं?
तिकडे स्वस्त, पण आपल्याला आणायला महाग पडतात ना.
बरं बरं ठीक आहे. हां, आता हे त्यांचेच आहेत का हे?
हो, पुरी इकडे हे कार आहे का?
बरं बरं, इथं येलेले आहेत का? हां
नाही नाही, कार आहे ते आणि गाभण नाही का?
हो, पण इथं येले आल्यानंतर येलेले आहेत का काही नाही?
नाही, इथं आल्यावर एकच येईल आहे बघ.
बरं बरं, तर आता आपण दुधाची माहिती घेऊ की आता सगळं ए- एकूण दूध किती निघतं तुमच्या एवढ्या गाईचं म्हणा किंवा अंदाजे?
ते दाखवते. आता काय तिकडून आणल्या तर आपल्याकडं हे होतं, कमी कमी झाली. तिकडे याचं आपल्या गव्हाचं खाद्य होतं.
हां, <clears throat> बरं बरं, तरी पण अं, किती निघत या जास्तीत जास्त?
आता इथं गव्हा आली मला. आता मग काय तीसच्या मध्येच निघते.
तीस का? आणि त्याला जे समजा फॅट वगैरे लागतो किंवा भाव जे लागतो ते कसा असतो?
भाव म्हणलं की काही अं, अं, किती बरं एकोणचाळीसच्या वरून जाते, पंचेचाळीस एकोणचाळीस.
असं का? तर एका टायमाला आपलं तीस निघू शकते म्हणायचं.
हो,
आणि जर चारा किंवा खाद्य व्यवस्थित असेल तर वाढू पण शकते.
वाढून वाढून जाते.
बर बर.
आता इथलं कसं आहे, आता खाते त्यांचं खाद्य आलं का आपलं खाद्य आलं.
तिकडं कशा प्रकार तुम्ही कधी गेलात का तिकडं? नाही.
नाही नाही, मी गेलो नव्हतो.
खाद्य काय केलं जाते?
मालक गेलते. ते गव्हाचं काहीतरी खाद्य राहते, ते खाद्य नव्हतं.
हम्म हम्म.
पुन्हा आपल्याच वेळा आलं तेव्हापासून थोडं खाय.
तर आता आपल्याकडचे खाद्यच आहे ते कडबा एक आहे, आणखीन हरभऱ्याचं भुसकट आहे, गुळी आहे.
गुळी गुळी हो, हेच खाद्य आहे आपल्याकडं.
हां, हेच आहे का?
हा, हिरवं हे बाजरी हा, नाही घालून दिली आहे.
आणि हिरवमध्ये बाजरी केलेली आहे का तिकडं? पेंड वगैरे नसते का यांना?
पेंड राहते ना.
पेंड राहते का दोन टाइम?
हो, दोन टाईम, सकाळ संध्याकाळ.
बर बर. म्हणजेच ह्यांना म्हशीसारख्या धुण्याची पण आवश्यकता आहे, पेंड लागते.
हा, साबण पाहिजे धुयाला.
आणि हां, एक गाय जास्तीत जास्त किती दूध देऊ शकते? दहा लिटर का?
दहा. हो.
हां. तर इथं का एक हे आलेलं आहे, त्यांना तुम्हाला पण माहिती आहे का?
हम्म.
तर जास्तीत जास्त किती लिटर देऊ शकते दूध?
एका टायमाचं सात आठ आणि दोन आणि दोन टाईम दिले तर
सात आठ.
त्याने नेणार आहे व्हिडिओ.
चौदा चौदा लिटर.
हम्म हम्म. हे गेलते का तिकडं?
नाही नाही, हे दूध काढलं नेणार.
तुम्ही घेऊन जातात का?
हां.
बरं बरं. आणि <clears throat> fat जास्तीत जास्त कितपर्यंत जाऊ शकतो?
फॅट कधी चार चार पॉईंट आठ कधी असा लागतो फॅट भाव.
<clears throat> हम्म. आता मामा म्हटले की तीस पस्तीस लिटरच्या आसपास दूध निघते.
हां.
<clears throat> जर आप <clears throat> महिना जर काढला तर या आठ गाईचा किती पडू शकते महिना दुधापासून? जर अंदाजे उत्पन्न किंवा खर आपल्याला पैसा किती निर्माण होऊ शकतो?
पैसा रोज डेअरीला घालतो दूध तर एक दोन टायमाचं दोन हजार रु अडीच हजार रुपयाचं दूध होतं.
दोनचं धरा समजा तर साठ हजार रुपये सत्तर हजार रुपयाचं महिन्याला निघू शकतंय.
येतो.
म्हणजे एखाद्या नवीन विद्यार्थ्याला, एखाद्या मुलाला व्यवसाय जर करायचा असेल तर तो शेतीसोबत जोड व्यवसाय करू शकतात. तर चॅनलला माहिती दिल्याबद्दल तुम्ही ह्यांना आजाराचा समजा थोडक्यामध्ये आपण आजाराचं पाहिलं तर आजाराचं कसं आहे, कोणत्या वर्षामध्ये येऊ शकतो किंवा महिन्यामध्ये?
आजार माग
ते काही माहिती आधार म्हणजे हा, नाही नाही, ते काहीच नाही.
रेग्युलर येत नाही का असं दुखणं वगैरे काय नाही ना?
मागं आलं होतं एकदा आजार.
हां,
ते कसं तरी हे बघा,
हां.
कधी तरी असं.
जास्ती निकोट झाला कधी
बरं बरं.
कुरकुत येतो.
हम्म.
थंड गरम सण होत नाही.
हम्म, चालतंय. आणि द एका वर्षाला ह्यांचं नवीन वेत होतच का फिक्स?
हां.
हो, होतं. चालतं, ठीक आहे. तर चॅनलला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं. आणि मित्रांनो, आपण गिर जातीचा आज अ, एक गोठा पाहिलेला आहे. हां, कोणती सहिवाल जात आहे म्हणा. सहिवाल सभी सभी सहिवाल आहे की सगळ्या सहिवाल जातीच्या ह्या गायी आहेत.
सगळे.
और कहाँ से मंगाया? हे मीठ खडा कशाचं आहे? कुठलं मीठ आहे ते? सेंदिलवाड मीठ आहे होय. आणि त्यांना काय चव लागते ना त्यांना? बघा इथं मित्रांनो, उत्कृष्ट पद्धतीनं गाईच्या गव्हाणी तयार केलेल्या आहेत आणि योग्य नियोजन असेल तरच अ, चारा वाटोळ होत नाही. आणि हो का, हे सेंदिल मीठ आहे जे जनावरांना चव येण्यासाठी केलेलं आहे आणि कुट्टी करून बाजरी वगैरे टाकलेली आहे. तर आपेट सरांच्या आपण इथं आज गोठ्यावर आलेलो आहोत आणि आपण माहिती घेतलेली आहे सहिवाल जातींच्या गाईची. धन्यवाद.